नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि पाणी शोधक मित्रांनो, भूजल गुरु चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि आज एक खास नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर जी 2012मध्ये जी माझी बोरवेल घेताना जी चूक झाली होती, मी तुम्हाला ती कशी झाली होती आणि नेमकं काय झाली होती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, मी त्यावेळेस भरपूर पद्धतीनं म्हणजे 10-15 पद्धतीनं नारळ म्हणजे 10-15 पद्धतीनं एकच एकरामध्ये जवळपास 8 ते 10 दिवस पॉईंट शोधत होतो. त्यावेळेस मला अनुभव नव्हता, म्हणजे मी पहिल्यांदाच माझा पहिलाच बोरवेल पॉईंट चेक करत होतो. तर मी तुम्हाला दाखवतो. तर हे नारळ आहे, नारळाच्या सहाय्याने बघा मी ज्यावेळेस पूर्व पश्चिम चाललो तर त्या टायमाला मला एक पण लाईन मिळाली नव्हती. आणि ज्यावेळेस मी दक्षिण उत्तर चाललो होतो त्यावेळेस मला ही म्हणजे काय म्हणते आपण याला पूर्व आणि उत्तरच्या मध्ये जे कॉर्नर आहे, म्हणजे ह्या कॉर्नरला आपण कोणता कॉर्नर म्हणते आता ते मला त्या उपदिशाचे नाव लक्षात नाही, पण ह्या कॉर्नरला मी हा एक आपला बोरवेल पॉईंट घेतला होता हा. तर नेमकं याच्यात मला याला 1.5 इंची पाणी लागलेलं आहे, पण इथं एक सिंगल लाईनवरतीच पॉईंट घेतला होता मी, पण जवळपास तो 2.5 ते 3 इंच, 3 इंच नाही म्हणता, जवळपास तो 5 ते 6 इंच पाण्याचा प्रवाह आहे एकच, पण तो काही गलतीमुळं फक्त मला त्याचं 1.5 इंच पाणी लागलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो नेमकं. तर हे बघा ही लाईन कशी आहे बघा. आता ज्यावेळेस मी दक्षिणेकडून उत्तरेकडे जातोय तर त्यावेळेस ही मला लाईन मिळाली होती. तर ही दक्षिणेकडून येताना पण लागती आणि आपण म्हणतो दोन्ही बाजून चेक करायला पाहिजे. हे बघा दोन्ही बाजून लागती, पण याची चूक अशी झालेली नेमकं हा बोरवेल जो आहे तर तुम्हाला लाईन दाखवतो मी कशी नेमकं. आता डायरेक्ट बोटांना चेक करतो मी, म्हणजे कसं आहे काही गरज नाही आपल्याला चारी बोटांना चेक करायची. हे बघा इथून स्टार्ट होती लाईन आणि इकडनं जवळ ही पण जवळपास 4 इंचाची लेअर आहे मित्रांनो. तर नेमकं काय झालं माहिती आहे का तुम्हाला, एकदम क्लोजमध्ये दाखवतो. आपला बोर जवळपास इथपर्यंत आहे, इकडं इथपर्यंत आहे आणि इकडून जवळपास इथपर्यंत आहे. पण झालं काय माहिती आहे का, सिंगल लेअरचा आहे हा मित्रांनो पॉईंट. हे बघा इथं इथं येते समजा ही, हे बघा इथं अशी, आणि इकडनं जर चेक केली ना तर ती अशी येते. म्हणजे काय झालं माहिती आहे का, ही ज्यावेळेस दक्षिणेकडून चालताना उत्तरेकडे येताना आपल्याला ही पूर्व पश्चिम लाईन मिळाली होती. पण नेमकं झालं काय होतं माहिती आहे का, ती पूर्व पश्चिम नसून थोडी क्रॉसमध्ये लाईन असल्यामुळं काय झालं, नेमकं आपल्या त्या टायमाला एवढा अनुभव नसल्यामुळं ज्यावेळेस आपण ती चेक केली होती, तर मी तुम्हाला इकडे पण बाजून दाखवतो. म्हणजे एवढा फरक आहे. ती लाईन म्हणजे अशी, म्हणजे याला ठेकून अशी, म्हणजे एकदम जिथं समजा इथं कटर लागायला पाहिजे होतं तर लाईन जवळपास 4 इंचाची आणि फक्त ती काय झाली माहिती आहे का, फक्त 1च इंच ती काय झालेली, फक्त कटलेली. तर असं काय म्हणतो आपण, बरेच जण म्हणतात की समजा लेअर ही 4 इंचाची असली तर तिला 1.5 इंच पाणी लागू शकतं किंवा 2.5 इंची लागू शकतं किंवा 3 इंच लागू शकतं. पण विषय तसा नाही आहे. लाईन ही रुंद आणि जाड किती असू शकते याच्यावर डिपेंड असतं त्या बोरवेलला पाणी किती लागू शकतं. तर बरेच जण पाण्याचा अंदाज विचारतात शेतकरी लोक, बुवा म्हणजे पॉईंट दिल्यानंतर का ह्या बोरवेलला पाणी किती लागेल आणि किती खोलीवर लागेल. तर माणूस खोलीचा अंदाज एक काढू शकतं, पण पाण्याचा अंदाज देणं म्हणजे बी एक खूप मोठी गोष्ट आहे रिक्सी. कारण जे सांगितलं तसं होऊ शकत नाही. कारण त्याचं कारण असं आहे का लाईन ही रुंदीवरून आपण लाईनची रुंदी फक्त वरून काढू शकतो, ती जाड किती आहे वरून नाही काढू शकत, कारण जाड हे काढणं एवढं सोपं नाही वरून. तर माझी ही जवळपास ही 4 इंचाची लेअर असून ही फक्त 1च इंच कटलेली आहे आणि 3 इंच उत्तर दिशेला बाजूला राहिली. म्हणजे हा बोरवेल दक्षिण दिशेला घेतला गेलेला आहे आणि तो जरा अजून 3 इंच जरा बाजूला घेतला गेला असता तर इथं 5 ते 6 इंच बी पाणी याला लागलं असतं. का? कारण जरा 4 इंचाची लेअर आहे आणि ती जर फक्त 1च इंच कटलेली आहे तर तरी पण तिला 1.5 इंच पाणी येतं. तर मग जरा ती पूर्ण 4 इंच जर सेंटर पॉईंटवर जर बोर घेतला गेला असता तर त्याला 5 ते 6 इंच पण पाणी आलं असतं. तर आज मी याच्यामध्ये 3 वीजची मोटर टाकलेली आहे आणि हा बोरवेल 347 फूट घेतलेले. तर कसं होतं, मी जरी अनुभवी, मी स्वतः पॉईंट काढलेला आहे, पण ज्यावेळेस मी इथं काय केलं होतं, दगड ठेवला होता ह्या पॉईंटच्या जागेवर. ज्यावेळेस मी लाईन शोधली होती तिथं मी दगड ठेवला होता आणि ज्यावेळेस गाडी लावली होती त्या टायमाला पूर्व पश्चिम गाडी लावली होती, म्हणजे गाडीचं तोंड पूर्व दिशेला लावलं होतं. आणि इथं जवळच म्हणजे बांध असल्यामुळं काय झालं तर ते चाक खालीवर वगैरे झालं नेमकं गाडी लावताना, आणि दगड ठेवलेला असल्यामुळं काय झालं, मी तो पॉईंटवरून गाडीवाल्याला सांगितलं की इथं पॉईंट आहे. मी त्याने गाडी लावत्या वेळेस काय केलं, तो दगड उचलला आणि तिथं हे केलं, म्हणजे कटर लावलं. मग नेमकं असं झालं, गाडी ज्यावेळेस लावली ना तर त्यावेळेस ती दक्षिण दिशेला 3 इंच बाजूला लागल्या गेली गाडी, फक्त 3 इंच बाजूला लागली गेली. आणि तीच गाडी जर 4 इंच इकडे जर लागली असती तर हा बोरवेल एकदम जेवढा सक्सेस व्हायला पाहिजे होता तेवढा 100% सक्सेस झाला असता. म्हणजे हा फेल नाही आहे, पण याला फक्त 1.5 इंच पाणी लागलेलं आहे. नेमकं चूक माझी आहे, मी स्वतः पॉईंट काढणार आहे, ही चूक माझी आहे का गाडी लावणाऱ्याची? तर माझ्या मते मी लाईन तर बरोबर काढून दिली होती, पण गाडी लावणाऱ्याने ती गाडी जी तिथं मी अशी काही खुटी वगैरे ठोकली नव्हती किंवा तिथं असं जागीच गड्डा वगैरे नव्हती केलं, त्या गड्ड्यात कटर लावायला सांगितलं नव्हतं. मी फक्त दगड ठेवला होता आणि त्या दगड ठेवल्यामुळं नेमकं काय झालं तर त्या ऑपरेटरने फक्त तो दगड उचलला आणि तिथं गाडी लावली. मी इथंच असताना, पण ते ज्यावेळेस दगड उचलला ते माझ्या पण लक्षात नाही आलं नेमकं ज्यावेळेस ते कटर लागतं तर नेमकं आपण जिथं सेंटर दाखवलेलं आहे त्या सेंटरवर लागलेली आहे का थोडी बाजूला गेलेली आहे, त्यावेळेस माझ्या ही गोष्ट लक्षात नाही आली. ती चूक माझ्या आज लक्षात येऊ लागली, म्हणून मला खूप पश्चाताप होतो या गोष्टीचा. म्हणून मी हा व्हिडिओ आज सर्व पाणीशोधकांना आणि जे शेतकरी मित्र आहे, जे बोरवेल घेणार आहे त्यांना ही चूक होऊ नये म्हणून मी हा आज व्हिडिओ बनवलेला आहे. तर अशी चूक तुम्ही करू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला हा नक्की मला कमेंटद्वारे सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असता तर नक्की लाईक करा. आणि तुम्ही जर चॅनलवर जर माझ्या पहिल्यांदा आले असाल तर भूजल गुरु चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण मी ह्या चॅनलवरती रेग्युलर भूजलविषयी म्हणजे जमिनीतील पाणीविषयी ज्या माहिती आहे, बोरवेल पॉईंट शोधणे, इतर ज्या माहिती आहे तर त्या मी ह्या चॅनलवर कंटिन्यू अपलोड करीत असतो. तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.